Hello guys, welcome back to our channel Simply English with Priyanka, जिथे English आपण अगदी सोप्या पद्धतीने शिकत असतो. तर गाईज, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी मला तुम्हा सगळ्यांना मनापासून thank you, धन्यवाद म्हणायचं आहे यासाठी, कारण आपल्या चॅनलवर 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले आहेत आणि this would not be possible without your support. आणि येस गाईज, I promise की मी तुम्हाला नेहमी क्वालिटी कॉन्टेंट देत राहीन, जसं आत्तापर्यंत देत आली आहे, आणि तुमच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ॲड व्हावी यासाठी माझे नेहमीच प्रयत्न असतात. तर गाईज, तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिलीसोबत, जेणेकरून त्यांचासुद्धा फायदा होईल. चला गाईज, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपला जो टॉपिक आहे तो आहे की मुलांना English यावी, त्याच्यामुळे पेरेंट्सला किंवा पालकांना English यायला पाहिजे का? तर गाईज, याचं उत्तर आहे हो. कारण बीइंग अ पेरेंट, मी पण एका मुलीची आई आहे, त्याच्यामुळे तिला वाढवत असताना काही काही गोष्टी कराव्या लागल्या, काही काही एफर्ट्स घ्यावे लागले, इन शॉर्ट काय करावं लागलं त्याचा अनुभव मला असल्यामुळे मी हे तुम्हाला सांगू शकते. तर गाईज, बरेच पेरेंट्स असे असतात ज्यांचं मराठी माध्यम किंवा हिंदी माध्यमातून शिक्षण झालेलं असतं. ज्यांचं इंग्लिशमधून झालं आहे त्यांचं तो नो डाऊट की त्यांना English येत असल्यामुळे त्यांच्या मुलांना येणारच आहे. पण बरेचसे पेरेंट्स मला विचारतात की आमचं मराठी मीडियममधून शिक्षण झालं आहे किंवा हमारा हिंदी मीडियम से एज्युकेशन हुआ है, तर आम्ही आमच्या मुलांना कसं English शिकवणार? तर याच्यावर मी त्यांना नेहमी सोल्युशन्स देतच असते. आज आपण हा टॉपिक डिस्कस करत आहोत कारण की तुमच्यापैकी पण बऱ्याच जणांचा हा प्रश्न असू शकतो. तर गाईज, ज्यावेळेस माझी मुलगी English बोलते त्यावेळेससुद्धा मला असे प्रश्न विचारले जातात की तुम्ही तुमच्या मुलीला English कशी शिकवली किंवा असं काय केलं की ती इतकी छान English बोलते, ती इतके छान स्पीच देते, डिफिकल्ट शब्द जे असतात ती इझिली बोलते. तर गाईज, त्याच्यामुळेच हा जो माझा जो अनुभव आहे त्याच्यावरूनच मी तुम्हाला सांगते की पेरेंट्स म्हणून आपल्याला थोडीफार English आलीच पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, मी बरेचसे असे पण लोकं बघितले आहेत की ज्यांचं शिक्षण मराठी मीडियममधनं झालं आहे पण ते बऱ्यापैकी English बोलतात. आणि तुम्हाला माहिती आहे का गाईज की मुलांशी जी आपण English बोलतो ती काही खूप जास्त टफ नसते, एकदम सोपी भाषा असते. आपण नेहमी मुलांना डू आणि डोंटचे जास्त करून वाक्य बोलत असतो, करू नको, ते करू नको, हे असं कर, तसं कर, हेच वाक्य आपण त्यांच्याशी बोलत असतो. तर लहान मुलांशी बोलताना आपल्याला खूप काही English यावी असं अपेक्षितच नसतं मुळात. त्यांच्याशी बोलली जाणारी इंग्लिशसुद्धा आपण इझिली शिकू शकतो, जरी आपण मराठी मीडियमचे असू तरीसुद्धा. तर सर्वात आधी हा गैरसमज काढून टाकला पाहिजे की जर तुम्ही English मीडियमचे असाल तरच तुम्ही तुमच्या मुलांना English शिकवू शकता, असं काही नाही आहे. आपण थोडेसे एफर्ट्स घेतले, एकदम थोडेसे, तरीसुद्धा आपण मुलांशी English बोलू शकतो. ठीक आहे. तर आता नेक्स्ट क्वेश्चन असा असतो बऱ्याच पेरेंट्सचा की आम्ही आमच्या मुलांना English कसं शिकवू? तर बघा गाईज, मी नेहमी म्हणत असते की English ही एक लँग्वेज आहे, ही एक भाषा आहे, हा एक सब्जेक्ट नाही आहे की तो थोड्या दिवसांनी 4-5 चॅप्टर शिकवले आणि तो विषय संपला, तसा नाही. त्यामुळे आपल्याला घाई नाही करायची आहे, हळूहळू हळू मुलं शिकत जातील. आता ते कसं शिकतील याच्यावर सुद्धा भर दिला गेला पाहिजे. तर सर्वात आधी पेरेंट्स म्हणून आपण थोडंसं इनिशिएशन घ्यावं लागतं. आता ते कसं, तर मुलांशी बोलताना तुम्ही छोट्या छोट्या शब्दांचा वापर सर्वात आधी करू शकता. जसं जर तुम्ही पाणी म्हणत असाल तर पाणी न म्हणता तुम्ही त्याला वॉटर म्हणू शकता, ठीक आहे. दरवाजा म्हणत असाल तर दरवाजाच्या ऐवजी डोर म्हणा, ठीक आहे. जर तुम्हाला पडदा म्हणायचा असेल तर पडदा न म्हणता कर्टन म्हणा. झाडू म्हणायचं असेल तर झाडू न म्हणता ब्रूम म्हणा, ठीक आहे. ह्या ज्या गोष्टी ह्या तुम्ही त्यांच्यासमोर वारंवार बोलल्या पाहिजे, कारण ह्या वस्तू अशा आहेत ज्या आपल्याला दररोज लागतं आणि आपण दररोज या बाबतीत काहीतरी बोलत असतो. तर सर्वात आधी तुम्हाला शब्दांपासून सुरू करावं लागेल. एकदम पेशंटली, खूप प्रेमाने त्यांच्याशी तुम्हाला जुळून घ्यावं लागेल, ठीक आहे. एकदा का तुम्ही शब्द बोलायला लागले की मग हळूहळू दोन दोन शब्दांचे वाक्य तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. जसं की फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला म्हणायचं आहे की मला पाणी दे, you can say give me water, ठीक आहे. जर तुम्हाला म्हणायचं आहे तुला पाणी हवं आहे का, you can say do you want water. असं करू नको, don't do like this. ते करू नको, don't do that. त्याला टच करू नकोस, don't touch it. हे छोटे छोटे वाक्य तुम्ही तुमच्या मुलांशी बोलू शकता. बघितलं किती सोपं आहे. याला काही खूप English यायची गरज आहे का? नाही. तुम्हाला असंच प्रॅक्टिसने हळूहळू तुम्हाला सुद्धा English येईल. आणि एकदा तुम्हाला आली की तुम्ही ते मुलांशी बोलायचा प्रयत्न करा. फक्त English शिकायची नाही आहे, तुम्हाला मुलांसोबत कम्युनिकेट करायचं आहे. आणि काय होतं की मुलं मोस्टली 5 वर्षापर्यंत आपल्या पेरेंट्सचं सगळंच ऐकतात, किंवा तुम्ही म्हणू शकता की आपल्याला आपल्या मुलांना जसं मोल्ड करायचं आहे तसं आपण 5 वर्षाच्या आत आपल्या मुलांना करू शकतो. मग ती एखादी ॲक्टिव्हिटी पण असू शकते किंवा मग एखादी भाषा पण असू शकते, पण त्याच्यासाठी तुम्हाला थोडेफार एफर्ट्स घ्यावे लागतील. माहिती आहे का गाईज, एक फॅक्ट असा आहे की तुम्हाला ऑलरेडी English येते, पण तुम्हाला माहितीच नाही की तुम्हाला English येते. आता हे कसं माहिती आहे? आता मला एक सांगा बरं, जर चुकून आपल्याकडनं कोणाला काही लागलं किंवा हर्ट झालं तर आपण काय म्हणतो? सॉरी. हा English वर्डच आहे ना, आपण सॉरी म्हणतो. त्याच्यानंतर जर आपल्याला कोणाला रिक्वेस्ट करायची असेल किंवा तुम्हाला काही हवं असेल तर आपण प्लीज ह्या शब्दाचा वापर करतो, राईट? आणि जर तुम्हाला कोणी मदत केली तर तुम्ही काय म्हणता? Thank you. जर तुम्ही हे नोटीस केलं असेल व्यवस्थित तर तुमच्या लक्षात आलं असेल की आपण धन्यवाद, कृपया हे शब्द नाही वापरत आपल्या डेली लाईफमध्ये. सॉरी, प्लीज, thank you हे शब्द आपण वापरतो. किंवा आपल्याला सकाळी सकाळी कोणी भेटलं तर आपण शुभप्रभात म्हणतो का? नाही, त्याच्याऐवजी आपण गुड मॉर्निंग बोलतो. रात्री आपण गुड नाईट बोलतो, संध्याकाळी आपण गुड इव्हनिंग बोलतो.
तर हे English शब्द आपण वापरत असताना सुद्धा आपण म्हणतो की आपल्याला English येत नाही. English येते, पण त्यांनी जो समज करून ठेवला आहे त्यांच्या माइंडमध्ये, जे त्यांनी विचार करून ठेवले आहेत, त्यांनी ते स्टफ करून ठेवले की आपल्याला इंग्लिशच येत नाही, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. तर सर्वात आधी मला पेरेंट्सला हे सांगावंसं वाटतं की guys, you just take out the misunderstanding from your mind that you don't know English. You know English, but you have to believe that you know English and you just have to put little bit of efforts. तुम्हाला फक्त थोडेसे एफर्ट्स टाकायचे आहेत आणि तुम्हाला तुमच्या मुलांशी English बोलायला सुरुवात करायची आहे. तुम्हाला ती फर्स्ट स्टेप घ्यावी लागेल. आणि तुम्हाला माहिती आहे, बरेचसे पेरेंट्स स्कूल्सवर डिपेंड असतात, पण मी जेव्हा ऑनलाईन क्लासेस घेते मुलांचे, खूप साऱ्या गोष्टी मला लक्षात येतात की मुलं एकदम सिली मिस्टेक्स करतात. जसं की ऑनियनला अनियन म्हटलं जातं. माझ्याकडे जेवढे पण मुलं क्लासेसला आहेत त्यांना जेव्हा मी विचारलं तर ते अनियन न म्हणता ऑनियन म्हटले. तर या छोट्या छोट्या गोष्टी जर पेरेंट्सला माहिती असतील तर ते मुलांना सांगतील. आता हे तुम्हाला कसं कळेल? तर यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओज मिळतात, you can subscribe some channels, तुम्हाला त्याच्यातून शिकायला मिळतं. तर तुम्हाला थोडंसं शिकून घ्यायची ॲबिलिटी ठेवावी लागेल, कारण की मुलं आपल्याला दिवसभरात इतके प्रश्न विचारतात, तुम्हालाही माहितीच आहे. त्या प्रश्नांची उत्तरं जर आपल्याला माहिती असतील तरच आपण त्यांना उत्तरं देऊ शकू. त्याच्यामुळे पेरेंट म्हणून आपली ही ड्युटी, एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आपल्याला थोडंसं त्यांना उत्तरं देण्यासाठी आपल्याला काहीतरी माहीत असावं, याच्यासाठी आपले थोडेफार एफर्ट्स असले पाहिजे. तर गाईज, आपण आपल्या मुलांशी English कसं बोलावं किंवा आपण आपल्या मुलांमध्ये English इनकॉर्पोरेट कसं करावं, एक्झॅक्ट पद्धत जर तुम्हाला हवी असेल तर गाईज मला कॉमेंटमध्ये येस लिहून पाठवा. जर जास्तीत जास्त मला कॉमेंट्स आल्या तर मी नेक्स्ट व्हिडिओ ह्या टॉपिकवर बनवेन की आपल्या मुलांना आपण English कशी शिकवावी. ठीक आहे. तर गाईज, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला हे कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.